हत्तदीपभव मित्रांनो, मी किशोर झोटे. पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. आपण मागील दोन व्हिडिओमध्ये UDISE+ इथे जाऊन आपले स्टुडंट प्रमोट कसे करायचे, स्टुडंटचे प्रमोशन कसे करायचे ते पाहिलं. त्याचबरोबर लॉग इन होताना जे काही अडचण येते त्याबद्दल सुद्धा दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. तर या दोन्ही व्हिडिओचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तर आज आपण पाहूयात की विद्यार्थी प्रमोशन केल्यानंतर पुढची स्टेप आपल्याला काय करायची आहे. तर आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरवर आल्यावरती आपल्याला UDISE type करून सर्च केल्यानंतर या पद्धतीने आपल्यासमोर सध्या दिसते, या पद्धतीने पेज आपल्याला दिसेल. आपण जर इथे UDISE student module आणि जो ॲरो दाखवतात त्यावर क्लिक केलं तर आपल्याला लॉग इनला अडचण येते. त्यामुळे आपण इथे निळ्या याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे UDISE plus, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला असं पेज दिसेल, log in for all module, यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर log in for all module आणि नॅशनल लॉग इन हे दिसतंय, त्याला आपल्याला थोडंसं स्क्रॉल करायचं आहे. इथं सिलेक्ट स्टेट येईल, इथं आपल्याला आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला डार्कमध्ये गो हे बटन शो झाल्यानंतर त्याला गोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गोवर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला जे आपले UDISE प्लसचे जे वेगवेगळे मॉड्यूल्स आहेत ते इथं आपल्यासमोर येतील. थोडा वेळ थांबायचा आहे. बघा, सुरुवातीला स्कूल डिरेक्टरी, युजर मॅन्युअल आलेला आहे. त्यानंतर प्रोफाईल अँड फॅसिलिटीज आहे, टीचर्स मॉड्यूल आहे, स्टुडंट मॉड्यूल आहे आणि रिपोर्ट मॉड्यूल आहे. याला आपल्याला स्टुडंट मॉड्यूलवरती जायचं आहे, काम करायचं आहे, म्हणून या लॉग इनवरती स्टुडंट मॉड्यूलच्या क्लिक करायचं आहे. इथं आपलं नेहमीसारखं लॉग इन पेज येईल. इथे आपल्याला युजर ID, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज येईल. आपल्याला इथे आपल्याला 25-26वरती क्लिक करायचं आहे. इथे 25-26वर क्लिक केल्यानंतर अशी पॉपअप विंडो येईल, याला आपल्याला क्लोज करायचं आहे. इथे क्लोज केल्यानंतर डाव्या कोपऱ्यामध्ये जो ॲरो दिसतो आहे त्या ॲरोला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्या टॅब्स ओपन होतील. यामध्ये स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेस या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपले सगळे टॅब क्लोज होतील. पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यामध्ये ॲरोवरती क्लिक करायचं आहे. आता इथे स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेस यामधल्या असलेल्या इतर टॅब्स इथं ओपन झालेल्या दिसतील. त्यामध्ये प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या पद्धतीचं पेज ओपन होईल. इथे आपल्याला गोवरती क्लिक करायचं आहे. गोवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला आपला क्लास सिलेक्ट करायचा आहे.
क्लास सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला तुकडे जे असते ते निवडून घ्यायचे आहे. इथे एकच असल्यामुळे ए येत आहे. जिथे जास्त तुकडे असेल तिथे वेगळ्या तुकड्या दाखवतील. यानंतर आपल्याला गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण आपले विद्यार्थी प्रमोट केलेले आहेत. विद्यार्थी प्रमोट केल्यानंतर सगळ्या शेवटच्या विद्यार्थ्यांच्या नावाच्या नंतर खाली इथे आपण स्क्रॉल करत गेल्यानंतर इथं फायनलाइज ही टॅब आपल्याला इथे दिसेल. या फायनलाइज टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या फायनलाइज टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथं अशा पद्धतीने आपल्याला पॉपअप विंडो येईल, क्लास येईल, सेक्शन येईल आणि किती विद्यार्थी आहेत तो आकडा आपल्याला इथे येईल आणि आपल्याला कन्फर्म आहे का हे विचारेल, तिथे आपल्याला कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर इथे आपल्याला सक्सेसफुलीचा कंप्लीटचा पॉपअप विंडो येईल. या प्रकारे आपल्याला हा आपला वर्ग जो आहे तो कंप्लीट फायनलाइज झालेला आहे. याला ओकेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे जी आता फायनलाइज टॅब होती ती इथून आपल्याला निघून गेलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपले सर्व जे वर्ग आहेत ते फायनलाइज करून घ्यायचे आहेत. आता इथे आणखीन एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जर आपल्या शाळेतील जो शेवटचा वर्ग असेल, इथे बघा आपल्याला फक्त एकच पर्याय उपलब्ध होत आहे, left school with TC without TC. Studying in same school he tab इथे ओपन होणार नाही, कारण हा आपला शेवटचा वर्ग आहे, तेवढे इथे लक्षात ठेवूयात. आणि त्याचबरोबर इथे क्लासच्या खाली जे सेक्शन आहे ते आपलं ब्लॉक होऊन जाणार आहे ते टॅब, कारण आपला हा शेवटच्या वर्गातील विद्यार्थी आहे. आपण अपडेटवरती क्लिक केल्यानंतर तो विद्यार्थी अशा पद्धतीने अपलोड होणार आहे. पुन्हा आपण स्क्रॉल करून सगळ्यात खाली आल्यानंतर आपला तो शेवटचा जो वर्ग असेल तो सुद्धा इथं फायनलाइज करून घ्यायचा आहे. पुन्हा पॉपअप विंडो येईल, त्याला आपल्याला कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर आपला तो वर्ग जो आहे तो सक्सेसफुली कंप्लीट झालेला आहे. ओके या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. एवढं सगळं काम झाल्यानंतर म्हणजे जो वर्ग असेल तो वर्ग, त्या वर्गाच्या सर्व तुकड्या ह्या फायनलाइज केल्यानंतर आपल्याला पुन्हा पहिल्या पेजवरती यायचं आहे बॅक जाऊन. आता इथे आपल्याला व्ह्यू समरीवरती जर आपण क्लिक केलं तर अशा पद्धतीने स्टेटस सगळे आपल्याला इथे विद्यार्थ्यांचे डन म्हणून दिसणार आहेत. त्याचबरोबर इथं प्रोग्रेशन समरी सेक्शन वाईज याला सुद्धा क्लिक केलं तर इथे आपल्याला पूर्ण आपल्या वर्गाचा जो आहे तो डाटा इथे आपल्याला दिसू शकतोय. बघा इथे फायनलाइज सगळे वर्ग आपले झालेले आहेत. जर काही बदल करायचा असेल तर इथे आपण पाहू शकतो आणि अपडेटसुद्धा करू शकतो. त्यानंतर इथे जर सगळ्यात शेवटची टॅब आहे फायनलाइज प्रोग्रेशन, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपलं आता पूर्ण शाळा ही जी आहे ती फायनलाइज करायची आहे. ही शाळा फायनलाइज केल्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे विद्यार्थी जे आहेत दुसरीच्या पुढचे ते आपल्याला इथे आपल्या या युडायसच्या पोर्टलवरती दिसतील. तर आता आपले वर्ग सर्व वर्ग तुकड्या जर सर्व आपल्या फायनलाइज करून झाल्या असतील तर इथं फायनलाइज प्रोग्रेशनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला काही मुद्दे दिलेले आहेत, ते मुद्दे आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. हे वाचून झाल्यानंतर इथे खाली जे चेकबॉक्स आहे त्या चेकबॉक्सला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. चेकबॉक्सवरती क्लिक करूया, सबमिट या बटनावरती क्लिक करूयात आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने पॉपअप विंडो येईल की school progression finalize for the academic year 2024-25. म्हणजे इथं आपल्या शाळेचं जे आहे प्रोग्रेशन जे आहे ते फायनलाइज झालेलं आहे. इथं आपल्याला ओके या बटनावरती आता क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं विद्यार्थी प्रमोट करण्याचं काम हे या स्टेजवरती येऊन फायनलाइज होणार आहे किंवा संपणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला इथे आपलं फायनलाइज झालेले UDISE number आणि तारीखसुद्धा इथे दिसणार आहे. त्यानंतर आपण पुन्हा बॅक येऊन जर आपलं पेज ओपन केलं तर इथे आपल्याला डाटा एंट्री ॲक्टिव्ह हे दिसत आहे आणि डाटा not certified, कारण कुठला आहे. आणि इथे जर आपण खाली स्क्रॉल करून पाहिलं तर इथे आपल्याला बॉईज वगैरे संख्या दिसत नाही आणि इकडे सगळे 0 0 असे आकडे हे दिसत आहेत. ते या कारणांमुळे की UDISEवरती कुठलंही काम केलं की त्यानंतर अपडेट होण्यासाठी किमान 2 तास हे लागत असतात. त्यामुळे 2 तासानंतर इथे आपल्याला दुसरीच्या पुढील इयत्तेतील सर्व संख्या इथे ॲक्टिव्ह झालेली आपल्याला दिसेल. तर विद्यार्थी प्रोग्रेशन आपल्याला कसं करायचं हे स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.